नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी Sameer Shelar, Enza Zaden India कंपनीचा प्रतिनिधी. आज आपण आलेलो आहोत नाशिक जिल्ह्यातील खेरवाडी या गावी. इथं आपण एन्झा झाडेन या कंपनीच्या दुधी भोपळा या नवीन वाहनाच्या प्लॉटवरती आलेलो आहोत. हा नवीन वाहन 181 म्हणून एन्झा झाडेन कंपनीचा. आज ज्या प्लॉटवरती आपण उभो आहेत हा प्लॉट जवळपास 80 दिवसाचा प्लॉट आहे. पाचव्या सहाव्या तोड्यावरती हा प्लॉट आहे. मध्ये गारपिटीमुळे थोडासा प्लॉट थांबला होता, पण आता परत प्लॉट अतिशय सुंदर जमलेला आहे. सर्वात महत्त्वाची खासियत बघायची या वाहनाची तर आपण वाहनाचा फळाचा कलर, फळाची साईज पूर्ण एकसारखेपणा बघू शकतो आपण फळामध्ये. फळाला जे लव म्हणतो ते पण आपण बघू शकतो. आणि दुसरी खासियत म्हणजे सेटिंग, अतिशय सुंदर अशी सेटिंग आहे. पण प्रत्येक फळाचा आकार बघू शकतो, अगदी मार्केटला पाहिजे त्या टाईपमध्येच फळाचा आकार, कलर आहे. प्रत्येक फळ आपण बघू शकतो. हे बघा, हे फळ बघा, हे फळ बघा, इकडे बघू शकतो, या फळाचं बघू शकतो. अतिशय सुंदर असा कलर आणि शेप आहे. दुसरं म्हणजे जे भोपळ्यामध्ये येणारे मेजर सुकवा जो म्हणतो त्याप्रती बऱ्यापैकी ही व्हरायटी सहनशील आहे. सुकवा वगैरे कुठं जाणवत नाही. शेजारी एक नावाजलेली व्हरायटी लावली त्यांनी इथून पुढे. तर शेतकऱ्याचं म्हणणं असं आहे का शेजारच्या व्हरायटीपेक्षा 181 या वाहनामध्ये त्यांना जवळपास तिकडे जर एक लाईनला 1 कॅरेट तुटा असेल तिकडे 1.5 कॅरेट त्यांना माल मिळतोय. आणि मार्केटला कलर आणि शेप साईजमुळं त्यांना मार्केट भाव पण जास्त मिळतोय. धन्यवाद.